dattaguru महाराजांचा जन्मोत्सव आहे, दत्त जयंती आहे उद्या.
नाचवा पालखी, नाचवा ना, नाचवता ना. 3 टाइम नाश्ता, 2 टाइम जेवण. यावर्षी नवीन छत घेतलंय आणि ते छत आता आपण माप घेऊन बघतोय. मस्त भारी जेवायला आहे.
नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, दादर स्टेशनला आहे आणि आत्ता रात्रीचे वाजले 11:15. दादर स्टेशनला अशासाठी आलोय मंडळी, आज चाललोय गावी, आपल्या गावी संगमेश्वरला. संगमेश्वरला अशासाठी चाललोय तर दत्त जयंती उत्सवासाठी म्हणून आपण निघालेलो आहे गावी. माझ्यासोबत आहे रवी दादा. रवी दादा इथे उभा आहे आणि आता ही गाडी इथून सुटलेली आहे आणि आता आपली Konkan Kanya Express येईल, जिचा टाइम आहे दादरचा 11:13चा आणि इथून ती सुटते 11:20-25ला सुटते. तर आजचा प्रवास आपला दादर ते संगमेश्वर रात्रीचा प्रवास असणार आहे. जे काय तुम्हाला दाखवता येईल ते दाखवण्याचा प्रयत्न करेल, नाहीतर मग डायरेक्ट आपला सकाळी संगमेश्वर. पण दत्त जयंतीच्या कार्यक्रमाचे व्हिडिओ येतील ते तुम्ही नक्की बघा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर आपण नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता प्रवासाला सुरुवात होईल, गाडी आता येईल आणि त्याच्यानंतर आपला प्रवास सुरू होईल. चला तर गाडीची आपण वाट बघूया. डब्बा क्रमांक M1 20111 आणि गाडी आता कोकण कन्या आलेली आहे. गर्दी पण जनरलला काय आहे, खूप गर्दी आहे जनरलला. M1 आहे आपला, हा M2 आहे आणि तो पुढचा डबा आहे M1. चला मंडळी, TC पण उभा आहे, नो इश्यू. आपली गाडीची तिकीट आज दुपारीच कन्फर्म झाली आहे, इथेच बसायचं आपल्याला. चला गारेगार प्रवास अनुभवूयात. दत्त जयंतीला जाणाऱ्यांची गर्दी बरीच आहे, स्पेशली दत्त जयंतीसाठी खूप गर्दी असते. चढा आरामात चढा, काय काही नाही, फुल चिल आहे एकदम गाडी, एकदम थंड प्रवास. 20 बाय 20 पुढचा.
हो, इकडे इकडे वर खाली आहे. चला प्रवासाला सुरुवात. इकडे वरती आणि मधली सीट आहे. चला मंडळी, ट्रेन सुटलेली आहे आणि आपल्या प्रवासाला सुरुवात झाली आहे. बघा, आता रात्रीचा प्रवास असल्यामुळे जास्त काही आपण दाखवू शकणार नाही, त्याच्यामुळे आता आपण मस्तपैकी झोपूयात आणि सकाळी डायरेक्ट आपण संगमेश्वरला आहे. एकदम गारेगार आणि अगदी धुक्यातला प्रवास. तर सकाळी उठल्यानंतर आपण बघूयात छानपैकी आपला कोकणातला स्वर्गनगरी konkan आणि कोकणातला आपला सुंदर असा नजारा धुक्यातला. चला बाय, गुड नाईट. चला मंडळी, फायनली sangameshwar आता स्टेशन आलेलं आहे आणि आता उतरूया आपण. सकाळचे आता वाजले आहेत
सुखद एवं मंगलमय यात्रा करते हैं.
5:15. प्रचंड धुका आहे, मस्त एकदम थंडी पडलेली आहे.
Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj Terminus, Madgaon, Konkan Kanya Superfast Express is now ready for departure from platform number 5. Wish you all a very happy and comfortable journey.
Welcome to Sangameshwar. चला मंडळी आलेली आहेत आपली पोचली घेऊन. sangameshwar railway स्थानकात आपले स्वागत आहे आणि घडशी काका आपल्याला न्यायला आलेत.
हो नमस्कार, गुड मॉर्निंग.
Good morning.
बरं आहेत ना?
तुम्ही लवकर आले होते हो ना?
हो काय लवकर,
हा गाडी
गाडी हळूहळू हळू आली. चला
बरोबर 5ला बरोबर आले असते.
प्रवासाला सुरुवात करूया. मग पकड जरा. कोण नाही, धुकं बघा काय पसरलंय. हा जाम धुकं आहे ना, थंडी पण आहे. शुभ सकाळ मंडळी. सकाळचे आता वाजलेत 9 आणि सकाळी उठलो, मस्त फ्रेश झालो, चहा वगैरे झाली. रवी दादा पण चहा पियाला, नाश्ता केला आणि त्याच्यानंतर आता आपण चाललो आहे आपल्या दत्त मंदिराकडे. सगळी मंडळी आता जयंतीसाठी जे आलेत ते आता मंदिरामध्ये आता कामाला सुरुवात होईल. तर इकडे मागे आपलं दत्तांचं मंदिर आहे, तर आता मंदिराकडे जाऊयात आणि जरा कामाला सुरुवात करूयात. उद्या दत्त जयंतीचा अगदी उत्सव मोठ्या थाटात पार पाडायचा आहे. तर चला निघूया आपण. मंडळी दत्त मंदिरामध्ये आलो आहे आणि बघू शकता सगळेजण आपापल्या पद्धतीने काम करतायत. आणि इथे आपले dattaguru दत्तांचं दर्शन घ्या. उद्या dattaguru महाराजांचा जन्मोत्सव आहे, दत्त जयंती आहे उद्या. संपूर्ण आता मंदिर परिसरात काम करायचं आहे, छान मंदिर सजवायचं आहे. बघा इकडे सगळेजण आता काम करते. चला आपण पण जरा काम करूयात. आणि हे बघा इथे हे जे सगळं सामान आलेलं आहे महाप्रसादासाठी लागणार, यावर्षी आपण हे नवीन टोप वगैरे घेतलेत ते सुद्धा आहेत. इथे बघा हे नवीन कढई आहे, सगळं सामान आलेलं आहे. हे फटाके सुद्धा आहेत. सगळं प्रसादाचं सामान मंदिरामध्ये आलेलं आहे. आता कोण आहे रे? तयारी सुरू आहे. बाबू, कसा आला प्रवास?
काय अरे काय लय बेकार.
खूप 10 वगैरे 10 वाजले बोलतात गाडी यायला. हा,
व्हिडिओ तो हे करतो ना युट्यूब राकेश, हे करतो.
पण त्यांनी कव्हर केलं.
आमचा पण व्यवस्थित झाला प्रवास,
चल ठीक आहे.
फुल थंडीतनं प्रवास गारेगार.
मला घरच्यांनी फोन केला रात्री की मी नाही, मी उशिरा होत झालो ना बोललो, ते बोलले त्याला घेऊन जा, जा घेऊन ये.
हा, नाही मला बोलले ते बाबू पण येतोय. म्हटलं त्याच्या आधी म्हटलं आपण येऊ, म्हटलं बघा जमेल तसं. गवत जाळलंय आणि मंदिराच्या मागचा परिसर, थोडं काम सुरू आहे इकडे.
राजा खाली बघ खाली.
नमस्कार भाई.
कधी आला?
रात्री रात्री सॉरी सकाळी आलो, रात्री बसलो होतो. चला कामाला सुरुवात करूया.
आम्ही आलो नियमाप्रमाणे.
हा, मंदिराच्या मागची आपली जागा आहे, तिथे आपलं सगळं सामान वगैरे आपण ठेवतो. स्टोरेज रूम सगळं स्वच्छ करून घेतलंय. यावर्षी नवीन छत घेतलंय आणि ते छत आता आपण माप घेऊन बघतोय की व्यवस्थित होतंय की नाही, आणि मग त्याप्रमाणे आपण माप घेणार. छत बघा, मस्त एकदम सुंदर छत घेतलेलं आहे.
तुमच्या पायाजवळ मार्किंग करा.
इथे इथे दगड ठेवतो ना.
दगड आहे ना बारीक.
हा, इथे काय यावर्षी आपलं मंडळाचं एक छत आलेलं आहे. मंदिरामध्ये जोरदार सफाई चालू आहे बघा. सगळे कोळी आणि काय येते राजा, पाली येतात ना. मंडपासाठी जे छत घालायचं आहे, मग त्याच्यासाठी जे आपल्याला जे खड्डे मारायचे आहेत त्यासाठी मशीन आणले.
काय लागलं ना बरोबर. आता काय पली होती.
आणि इकडे बघा, इकडे सगळ्या महिला दुपारच्या जेवणाचं काम चालू आहे. किचन, 2 टाइम जेवण ना,
3 टाइम नाश्ता.
3 टाइम नाश्ता, 2 टाइम जेवण. आणि सरपंच आलेत, डिंगणी गावचे सरपंच रमेश भाई. जय महाराष्ट्र.
हा हॅलो, जय महाराष्ट्र, जय कुणबी.
जय महाराष्ट्र बोला ना. जय कोणबी.
हा बोला.
तू व्यवस्थित काढ घंट्या. बाबू लक्ष ठेव घंटीकडे, पडायची घंटी नाही तर. हा शाबास. आता इकडे एक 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 येऊ दे. नाही नाही, पाईपच पूर्ण घे ना आता भाऊ, पुरा पाईप येऊ दे. चला सगळ्या घंट्या निघाले. सगळी भांडी पण एकदम चकाचक झालेली आहेत.
खड्डे मारायचं काम सुरू आहे. आणि इकडे काम करणारे आपल्या सगळ्यांसाठी चहा बनते आहे. आणि बघा गवती चहा टाकूया, कढी लिंबा टाकूया काय?
बघा गवती चहा बनतोय. गावी आला आणि चहा नको, कांदा आवडेल ना.
कडू होईल नाही काय?
आपण बनवू नंतर, आपण बनवू आपल्या इकडे.
आणि किचनची जबाबदारी वहिनींकडे आणि काकीकडे. आणि इकडे भांडी घासायची कामं चालली आहेत. देवाची भांडी आणि जेवणासाठी लागणारी सगळी भांडी फटाफट घासून घेतोय. समय विमई.
एक पॅकेट ना 10-15 पॅकेट घेऊन ये असे. हो हो, आला आलाय.
हा यार इकडे इकडे. आणि बघा इथे घंट्या बिंट्या, घंट्या सगळ्या घासून झाल्यात. नाचवा पालखी, नाचवा ना, नाचवा ना.
चलो घंटा लावायचे.
चला घंट्या बांधून घेऊयात.
गरम चाय, चाय गरम.
चाय गरम,
कडक आहे काय?
कडक चाय गरम असं बोला, कडक चाय गरम.
हो मस्त.
कडक आहे का?
हे घ्या, हे घ्या काकी, घे पहिली.
किटली पण भारी आणली यावर्षी, मंडळाची किटली,
हा कप आहे ना? अरे कप आहे.
नवीन किटली ना, नवीन किटली
नवीन किटली. बोल एकदा चाय गरम,
5 लिटरची आहे.
एकदा एकदा बोल चाय गरम बोल.
ताट लावू नाही, पण ते पडेल, ते बंद करा टायमाला पटकन.
नवीन किटलीतली चहा
थोडं थोडंच भरा, जास्त नको.
हे कशी आहे जरा सांगा. चाय द्यायचा राजा, एक नंबर ना,
एक नंबर, फर्स्ट क्लास.
अरे मग अरे गावी काही बनव रे, होते चांगलं.
एक नंबर. वहिनीने बनवले, आवडले भारी ना.
मस्त आली.
चला चाय गरम, आवाज आवाज आवाज.
चाय चाय
चाय गरम, चाय गरम, चाय
चाय चाय चाय या चहा चहा पियाला या पटापट.
चाय घ्या, चाय घ्या, चहा घ्या, चहा गरमागरम चहा, चहा घ्या, चहा.
चहा घ्या, चहा घ्या.
10-10 रुपये. नवीन किटलीतली चहा घ्या,
जीपेचा स्कॅनर दे सर्वांना.
नवीन किटलीतली चहा, कोरा चहा घ्या, गावचा गवती चहा आहे, गवती चहा घ्या.
नवीन किटलीतला चहा आहे बाबा.
कुठे ढवार ना आणले की काय? ढवार गेला. आज दुपारच्या मेनूला आपल्याकडे आहे वांगा बटाटा, बटाट्याची आणि वांग्याची भाजी आहे. आज आपण काम करणार त्याच्यासाठी.
सार्वजनिक जेवण होतं.
आणि परत संध्याकाळी पण तेच जेवण आहे, मस्तपैकी गरमागरम प्रसादाचं जेवण आहे.
टॅमॅटो करायचं.
स्थानिकांनी सांगितलंय मिरची लोणचं आहे ना, ते घेऊन या.
हां, आणि याच्यात मिरची पण टाकायची.
नाही, मिरची लोणचं बनवतात ना.
जबरदस्त. दुपारच्या जेवणाची आणि रात्रीच्या जेवणाची तयारी सुरू आहे.
स्थानिकांनी सांगितलं मिरची लोणचं घेऊन या पप्पा.
हा.
बाकी
जेवण बनवायच्या आधी अशी रांगोळी घातली जाते, नंतर पूजा केली जाईल आणि नंतर मग प्रत्यक्ष सगळ्या जेवणाला सुरुवात होईल.
अरे नाही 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 नाही, हा हा, घेतो घेतो.
जेवणासाठी आज आहे वांगा बटाटा.
हा,
वांगा बटाटा कापला, इथे टॅमॅटो कापला आहे आणि इथे चणे भिजत घातलेत.
घेतो घेतो.
आणि आता सगळ्या आपल्या या महिला वाडीतल्या सगळ्या आता जेवण करायला घेणार आहेत. बघा सगळ्या रेडी आहेत. आता इथे चुलीची पूजा होईल. पूजा झाली की जेवणाला सुरुवात. उद्या दत्त जयंती उत्सव आहे, पण आजच्या दिवशी आपली जी काही सगळी तयारी असते ते येणाऱ्या सगळ्या आपल्या गावातल्या सगळ्या आपली जी वाडीतली सगळी मुलं येतात त्यांच्यासाठी जेवण असतं. काकी इथे पूजा करते चुलीची. आणि अजय बघा सकाळपासून अजय आपला कांदा आणि खोबरं. अजय हाय कर ना, डोळे झोंबलेत.
आहे.
जेवणाची तयारी होते आणि का सुरुवात झालेली आहे जेवण करायला. तोपर्यंत म्हटलं जरा आपण तुकाराम नेवरेकर, ते बाबा आता मुंबईला होते, आजारी होते, गणपतीच्या आधी आजारी पडले होते आणि आता दत्त जयंतीला ते परत आले आहेत, तर जरा म्हटलं त्यांना बघून येऊयात. रविदादा, मी आणि नेवरेकर तिघेजण जरा त्यांना बघून येतो. हे बघा, हे त्यांचं घर आहे. श्रीकांत नेवरेकर त्यांचे भाऊ, मोठे भाऊ तुकाराम नेवरेकर, त्यांना जरा आपण बघून येऊया तब्येत कशी आहे. काय गवत वाढले हो, पाऊस जास्त पडला म्हणून. मंदिराकडे पण असंच होतं ना. काय बाबा माणसं, हा बरे आहे ना?
अरे तरुण माणसं आजारी पडायला लागले, मग कसं काय होणार? उत्साही <laughs> बरे आहेत ना हो?
4 महिने झाले ना.
बसा बसा तुम्ही बसा बसा, आम्ही बसू.
बसा,
बसा बसा, आम्ही बसू बसू.
तब्येत कशी आहे पहिली सांगा तुम्ही.
तब्येत हो.
खुर्च्या बिरच्या लावूया.
हो.
बरं आहेत ना?
पोरीने
बसा बसा
काय बरं आहे होय.
बरेच राहा, बरेच राहा.
बस.
ही काय म्हणतात?
काय बरं आहे ना?
होय.
बरं वाटलं जरा बघितलं.
जरा आता डॉक्टरला विचारलं, म्हटलं
हा.
नाही जरा फ्रेश वाटतंय खरंच, जरा बरं वाटतंय.
नाही नाही.
तो म्हणाला जा एक महिना, म्हटलं जातो गावाला. नाही, 20 एक दिवस जावा.
हाय कर.
मंडळी, आता वाजले दुपारचे 2:30 आणि बहुतेक कामं झालेत आणि सगळी मंडळी आता इथे मंदिराच्या समोर पटांगणामध्ये जेवायला बसलेत. अर्णव काय कर,
आणतो आणतो.
वांगा बटाटा
दादा तुम्हाला
हे रविदा
बस
कसं आहे?
येतील पाहिजे
भारी झालंय ना वांगा बटाटा? भाई डाळ पण आहे का?
डाळ पण आहे भाई, डाळ पण आहे. हा, डाळ पण आहे.
हा, मॉप मॉप दे.
मला थोडा दे.
मनोज काय लाजतोय? पोरगी भेटली वाटतं. होय होय म्हणा, पाठवलेत माणसं आम्ही. भाजी ना
भाजी चण्याची का तरी तरी मारू.
मस्त मस्त हा मारा मारा, मस्त भारी जेवायला या. भात डाळ आणि वांगा बटाटा या जेवायला.
भाजी
कसं झालंय सांगतो तुम्हाला.
त्याच्यात नको, त्याच्यात
हा हा एक नंबर. कसं झालंय? एक नंबर ना? अर्णव कसं झालंय? भारी.
हा बरं राहिलं. ए बाबू ये बघ.
या मंडळी जेवायला मस्तपैकी जेवूया आणि परत आपल्या कामाला लागूया.
काय झालंय ते सांग.
छान डेकोरेशन झालंय.
शुभ संध्याकाळ मंडळी. आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 6:36. सूर्यास्त होतोय. सूर्यदेवाचा आता त्या अगदी डोंगराच्या पलीकडे सूर्यदेव जातील आणि सूर्यास्त होईल. आणि आज संपूर्ण दिवसभर आपला दत्त जयंती उत्सवानिमित्त गावी आल्यानंतर जे काही काम सुरू होतं ते काम अजून पण सुरू आहे. अजून आपला मंडप घालायचं काम सुरू आहे, जे काही आपण संपूर्ण करतोय ते परमनंट करण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि मंदिराची सुद्धा सगळी साफसफाई वगैरे झाली आहे. मंदिरातील आतमध्ये डेकोरेशनचं काम झालं आहे. आज रात्री फक्त जे काही पूजेसाठी जे काही लागणार आहे त्याची तयारी आपल्याला करायची आहे, मंडपाची तयारी करायची आहे. आणि बघा इकडे सगळेजण अजूनही आपले सगळे प्रत्येकजण आपापल्या कामामध्ये बिझी आहेत. तर मंडळी, काल आपण आलो होतो
मुंबई ते sangameshwar आपला Konkan कन्या प्रवास झाला, मस्तपैकी छान प्रवास झाला. इथे आल्याच्या नंतर मग सकाळपासून आपण या संपूर्ण उत्सवाच्या तयारीच्या कामामध्ये होतो. संपूर्ण काम अजूनपर्यंत सुरू आहे. तर मंडळी, संपूर्ण हा जो काय आपण ब्लॉग बनवला तो तुम्हाला कसा वाटला आपण कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मंडळी, आता हा व्हिडिओ मी आता तरी तात्पुरता इथे थांबवतोय. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सगळ्यांना दत्त जयंती उत्सवाच्या मनापासून शुभेच्छा. उद्या दत्त जयंती उत्सव आहे, सगळ्यांना आग्रहाचं निमंत्रण आहे की आमच्या इथे दत्त जयंतीच्या उत्सवाला आपण नक्की या. चला, आता हा व्हिडिओ मी आता इथे थांबवतोय. Bye bye.